आम्हाला भारत सरकार हवं आहे, मोदी सरकार नको, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. मुंबईत आज मविआ घटक पक्षांचा मेळावा झाला, त्यावेळी ते बोलत होते. राज्य सरकार घोटाळेबाज योजनांच्या जाहिरातींसाठी जनतेच्या पैशांची लूट करत आहे. सरकारनं अनेक योजना आणल्या तरी त्यासाठी पैसे कुठून आणणार, असा सवाल त्यांनी केला. वक्फ बोर्डाच्या जमिनी घेऊन त्या मर्जीतल्या उद्योजकांना देणार असाल तर आम्ही त्याला विरोध करू, चिन्ह आणि पक्ष चोरलं तरी जनता आमच्यासोबत आहे, असं ते म्हणाले. संघर्षाच्या काळात काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची उत्तम साथ मिळाली, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी यावेळी सांगितलं. आगामी विधानसभा निवडणुकीत मविआचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणूया, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकारचं नातं केवळ मतांपुरतं असल्याची टीका त्यांनी केली. तर राज्य सरकार घाबरलं असून त्यांना निवडणुकीची भीती वाटत आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी यावेळी केला. लोकसभेच्या धक्क्यातून ते सावरलेले नाहीत, दिल्लीतलं सरकार किती काळ टिकेल याचा नेम नाही, असं ते म्हणाले. या मेळाव्याला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते.